नमस्कार सर्व बंधू भगिनींना, रामकृष्ण हरी जय हरी. मी Shantaram Bankar YouTube channel आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, एकदम सुंदरसं असं रूपाच्या अभंगाचं चरणाच्या चालीला नोटेशन देत आहे आणि गाऊन पण दाखवत आहे. तर आपणास आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सुंदर अशी चाल आहे आणि काळी 4वर, काळी 2वर, काळी 1वर, पंचम आणि षडजवरती पण मी देत आहे. तर लक्षपूर्वक बघा म्हणजे आपल्याला समजेल. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा. याप्रमाणे काळी दोनचा मध्य सहा, काळी दोनचा मध्य सहा प्रमाणे काळी 4 वरून घेतलेला आहे. आता पंचम वरून बघा कसं आहे. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा. ही झालं काळी, तसं म्हणा गेलं तर 5वर, परत वरच्या 6वरून जर घ्यायचं म्हटलं तर बघा, सर्व सुखाचे आगर, सर्व आगर देवीवर बाप रखुमा देवीवर तो विठ्ठल बरवा तो विठ्ठल बरवा. पंचम आता षडजवर्णी बघा. सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर बाप रखुमा देवीवर तो विठ्ठल बरवा तो विठ्ठल बरवा. चला तर मित्रांनो, आता काळी 4चा 6 मानून आपण नोटेशन देण्याचा प्रयत्न करणार आहे. काळी 4 6, मध्य काळी 2चा मध्यम 6, काळी 2चा मध्यम 6 घेतलेला आहे 6. तर व्यवस्थित बघा. सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर नि सा रे ग रे सा रे ग रे सा नि सा नि ध नि सा सा. बघा पुन्हा एकदा. सर्व नि सा रे ग रे सा रे ग रे सा नि सा रे ग रे सा रे ग रे सा सर्व सुखाचे आगर नि सा नि ध नि सा सा नि सा नि ध नि सा सा सर्व सुखाचे आगर नि सा रे ग रे सा रे ग रे सा नि सा नि ध नि सा सा. बाप रखुमा देवीवर रे ग म म म प म ग रे सा बाप रखुमा देवीवर रे ग म म प म ग रे सा बाप रखुमा देवीवर रे ग म म प म ग रे सा. दोनदा घ्यायचं बाप रखुमा देवीवर, सेम नोटेशन आहे. पुन्हा उत्तरार्धाला यायचं. तो हा विठ्ठल बरवा नि सा रे ग रे सा रे ग रे सा नि सा नि ध नि सा सा. तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा रे ग म म प म ग रे सा. तो हा माधव बरवा रे ग म म प म ग रे सा. तो हा माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा नि सा रे ग रे सा रे ग रे सा नि सा नि ध नि सा सा. नि सा रे ग रे सा रे ग रे सा नि सा नि ध नि सा सा. तो विठ्ठल बरवा. आता पुढचं बघा, स्वर तेच आहेत, स्वरांचे की फक्त बदली केलेली आहे, स्वर तेच आहेत. आपण इथून सुरुवात केलं होतं सर्व, आता इथून करायची सुरुवात. हा नियम आणायचा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, ओ विठ्ठल बरवा. हे झालं इथे. आता इथून घ्या वरच्या सावरून. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, ओ विठ्ठल बरवा. त्याचप्रमाणे जसं ह्या काळी पंचमला घेतलं होतं त्याचप्रमाणे इथं पण षडजला घ्या. सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय हरी.